ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत अखिल भारतीय मराठा महासंघाचा मेळावा, पदाधिकाऱ्यांची निवडी जाहीर. मिरजेतील मित्र समाज हॉल या ठिकाणी आज अखिल भारतीय मराठा महासंघ सांगली जिल्हा यांचा मेळावा आणि पदाधिकारी निवडी पार पडल्या.
अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप, राष्ट्रीय उपाध्यक्ष संतोष नानावटे यांच्या नेतृत्वाखाली आणि विभागीय अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र विलास देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली आज मिरजेत सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यामधून मराठा महासंघाचे कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी 45 पदाधिकारी यांच्या निवडी करण्यात आल्या. यामध्ये सांगली जिल्हाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष, महिला आघाडी उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका अध्यक्ष या सर्व पदाधिकारी निवडी आणि निवडपत्र देण्यात आली. यात अखिल भारतीय मराठा महासंघामध्ये सांगली जिल्ह्यातून सुमारे 100 पदाधिकाऱ्यांची मजबूत संघटन होईल असा दावा यावेळी विलास देसाई यांनी केला. या मेळाव्यामध्ये जिल्ह्यातील सांगली जिल्ह्यातून विविध तालुक्यातून आणि गावातून मोठ्या प्रमाणात पदाधिकारी आणि महिला आल्या होत्या. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.